नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना संदर्भात एक खूप मोठी अपडेट नुकतीच आज आलेली आहे. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आज रोजी महाराष्ट्र सरकारद्वारे एक नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की इथून पुढे फक्त अंगणवाडी सेविका यांच्यामार्फतच तुमचे अर्जाची पडताळणी करून हे अर्ज भरले जाणार आहेत. तत्पूर्वी याच्या अगोदर अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची करण्याची परवानगी दिलेली होती, पण आता आजपासून जो नवीन जी आर आला आहे त्याच्या मदतीने सर्वात मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि त्या बदलामध्ये सर्वात मोठी अपडेट अशी आहे की इथून पुढे फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत आणि तोच अर्ज फक्त मान्यता प्राप्त करण्यात आलेला आहे. ही खूप मोठी अपडेट आज रोजी सहा सप्टेंबरपासून बदल करण्यात आलेला आहे.